अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज आपण व्हिडिओमध्ये अशा विषयावर बोलणार आहोत, असं काय आहे की स्वामीपर्यंत आपली सेवा पोहोचली आहे की नाही, किंवा खरंच त्यांचे संकेत स्वामी देत असतात की आपल्या फक्त तो भ्रम असतो. तर बघा, बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की ताई, आम्ही ही जी काही सेवा करतो स्वामीची, ती सेवा स्वामीपर्यंत पोहोचली आहे का नाही हे कसं ओळखावं, हे कसं समजायचं की आपली सेवा स्वामी स्वीकारत आहेत किंवा नाही, हे आपली सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे की नाही, स्वामी आपल्यासोबत आहेत का? तर अनेक जणांना हा प्रश्न पडलेला आहे. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ खास तुमच्यासाठी मी घेऊन आले आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामी आज जरी आपल्याला दिसत नसले तरी तरी सुद्धा ते निर्गुण रूपामध्ये आपल्या सोबत आहेत, ते आपल्या आजूबाजूला आहेत आणि त्यांचं प्रत्येकाकडे लक्ष असतं. आपले कर्मकांड सगळं काही ते जाणत असतात. लक्षात घ्या, पदोपदी ते आपल्या त्यांच्या अस्तित्वाची जाणीव सुद्धा करून देतात. हम गया नहीं जिंदा है हे त्यांचं जे वाक्य आहे ना, त्यांची जाणीव ते आपल्याला पदोपदी करून देत असतात. स्वामी आपल्याला नेहमी म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ते नुसतं असं म्हणत नाहीत, तर ते खरंच त्यांच्या वाक्याची प्रचिती आपल्याला नेहमी ते देतात. आपल्याला प्रत्येक संकटाच्या काळात, प्रत्येक दुःखात, अडचणीत ते मदत करत असतात. तर बघा, असे कोणते संकेत आहेत की ज्यामुळे आपण समजू शकतो
माझी सेवा आहे ती स्वामीपर्यंत पोहोचली आहे किंवा नाही, मी जी सेवा करत आहे ती स्वामी स्वीकारत आहेत किंवा माझ्यावर माझ्या सेवेवर स्वामी प्रसन्न आहेत.
तर
सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला संकेत, जेव्हा आपण खूप संकटात असतो बघा, तेव्हा हे संकेत जे आहेत ना ते फक्त त्यांनाच मिळतात. जे स्वामीची रोज आठवण काढतात, ते स्वामीची रोज सेवा करतात, त्यांचे नामस्मरण नामजप मनापासून करतात, ते मनापासून स्वामींना मानतात.
ज्यांची खरंच स्वामीवर श्रद्धा आहे, ज्यांना स्वामीवर प्रचंड विश्वास आहे, जे स्वामीचे भक्त आहेत, अशाच भक्तांना हे संकेत मिळत असतात आणि त्यांना हा अनुभव येतो. जेव्हा आपण संकटात असतो, कुठल्याही प्रॉब्लेममध्ये आपण अडकलेले असतो आणि आपल्याला समजत नाही की मी यातून कसा बाहेर निघेन किंवा मी या संकटातून, या प्रॉब्लेममधून कसा बाहेर पडणार.
आणि तेव्हा सगळ्यात आधी आपल्या सगळ्यांना स्वामी बघतात. सगळ्यात आधी कोण आठवतं तर ते म्हणजे आपले स्वामी. तर आपण स्वामीचा धावा करतो
आणि स्वामींना म्हणतो, स्वामी मला लवकरात लवकर यातून बाहेर काढ, मला काहीतरी मार्ग दाखव, असं आपण स्वामींना म्हणत असतो. आणि तिथून पुढे काहीच वेळात आपली त्या संकटातून किंवा त्या प्रॉब्लेममधून सहज सुटका होते किंवा अचानक मार्ग दिसू लागतात. कोणीतरी व्यक्ती येऊन आपली मदत करतो किंवा कुठे ना कुठे आपल्याला काहीतरी मदत मिळते.
जेणेकरून आपण आपण त्या संकटातून, त्या प्रॉब्लेममधून सहज बाहेर पडू शकतो. म्हणजे की ते स्वामीच असतात जे त्या व्यक्तींना आपल्यासोबत पाठवत असतात किंवा स्वामीच आपल्याला काही ना काही कुठून ना कुठून मदत करत असतात. ते स्वामीच असतात त्या संकटातून आपल्याला ते बाहेर काढत असतात आणि कुठल्या ना कुठल्या व्यक्तीमार्फत ते आपल्याला मदत करत जातात. बघा, हा सगळ्यात मोठा संकेत आणि खूप जणांना हा अनुभव येतो. कुठल्याही स्वामी भक्त तुम्ही बघा, तुम्ही खरंच स्वामीची मनापासून सेवा करताना त्यांच्यावर विश्वास आहे ना, तुम्ही अनुभवून बघा. जेव्हा तुम्ही खूप संकटात आहात, तुम्हाला काही सुचत नाही की मी आता काय करू, तेव्हा फक्त तुम्ही स्वामीचा धावा करा आणि स्वामीचा तुम्ही नामस्मरण करा आणि स्वामींना म्हणा की मी आता यातून बाहेर कसा निघू. आणि तुम्ही स्वतः अनुभव घ्याल की तिथून पुढच्या काही वेळात, काही काळामध्ये तुम्ही या संकटातून, त्या प्रॉब्लेममधून बाहेर पडलेले असाल, कारण स्वामीच त्यावेळेला आपली मदत करत असतात. त्यानंतर बघा, जेव्हा आपण कुठे बाहेर गेलो असो किंवा आता एक साधं मी तुम्हाला उदाहरण सांगते, जर आपल्याला आपण एखादी विशिष्ट ठिकाणी गेलेलो असो किंवा आपण एखाद्या विशिष्ट ठिकाणी थांबलेलो आहोत आणि आपल्याला रिक्षा मिळत नाही किंवा टॅक्सी मिळत नाही, आणि हा अनुभव सुद्धा बऱ्याच जणांना आलेला आहे. बरेच स्वामी भक्तांना हा अनुभव आलेला आहे. आपण स्वामींना प्रार्थना करतो की स्वामी, मला रिक्षा मिळत नाही, मला लवकरात लवकर या ठिकाणी पोहोचायचं आहे, मला काही अर्जंट काम आहे. असं जेव्हा आपण स्वामींना प्रार्थना करतो, तिथून पुढे काहीच वेळात एखादी रिक्षा किंवा टॅक्सी येते आणि ती अशा रीतीने येते ना की ती फक्त आणि फक्त आपल्याचसाठी येत असते. आपल्याला भासतं तेव्हा समजून जा की खरंच स्वामींनी आपली मदत केलेली आहे. आणि बघा, त्या रिक्षावर किंवा त्या टॅक्सीवर स्वामीच्या काही ना काही प्रतिमा देखील असतात किंवा फोटो आपल्याला दिसतो. जरी त्या टॅक्सीवर किंवा रिक्षेवर स्वामीचा फोटो प्रतिमा दिसली नसेल,
पण ती रिक्षा एवढा वेळ आपल्याला रिक्षा मिळत नसताना अचानक आपण स्वामींना प्रार्थना केली, तिथून पुढच्या काही वेळातच आपल्याला रिक्षा मिळते आणि ती अशी मिळते जणू काही ती फक्त आणि फक्त आपल्यासाठी आलेली आहे. अशा रीतीने ते आपल्याला भासते. त्यावेळेला समजून जायचं की
स्वामींनीच आपल्याला मदत केलेली आहे. बघा, आपण स्वामीची जेव्हा सेवा करतो ना, तेव्हा स्वामी आपली सेवा कधीच वाया जाऊ देत नाही. त्याचं फळ आपल्याला कुठे ना कुठे, कधी ना कधी हे मिळतंच. आणि स्वामींना आपल्या प्रत्येक भक्ताची काळजी असते, प्रत्येक भक्ताची चिंता असते.
फक्त आपणच असतो की ते आपण आपल्या स्वार्थासाठी सेवा करत असतो, आपली इच्छा पूर्ण व्हावी म्हणून. पण स्वामीचं असं नाही.
स्वामी आपल्याला निस्वार्थपणे फक्त देतच असतात.
पण आपल्याला ते समजत नाही. आपण कधी कधी असं होऊन जातं ना की आपली इच्छा पूर्ण झाली नाही की आपण स्वामींना नावं ठेवतो, काही काही बोलून जातो. पण एकदा तुम्ही विचार करून बघा, स्वामींनी आपल्याला पदोपदी कशी साथ दिलेली आहे. प्रत्येक संकटातून, अडचणीतून, दुःखातून स्वामींनी आपल्याला कसं बाहेर काढलेलं आहे. हा विचार आपण केला ना तर खरंच आपल्या स्वामीवरचा जो विश्वास आहे तो अजून वाढायला मदत होत असते. त्यानंतर बघा, जेव्हा तुम्ही स्वामीची सेवा करायला बसलेले आहात आणि एखादी विशिष्ट सेवा तुमची स्वामीची चालू आहे, जसं की तुम्ही तारक मंत्र म्हणत असाल किंवा स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पठण करत असाल किंवा तुम्ही कुठलीही सेवा करत असाल ना, तेव्हा तुम्हाला हा अनुभव आलेला असेल. बऱ्याच जणांना अगदी एखादी विशिष्ट ओळी आली किंवा ओवी आली, त्या क्षणात ते फूल आपल्या जवळ येऊन पडतं किंवा आपल्यासमोर येऊन पडतं. तो एक स्वामींनी आपल्याला दिलेला आशीर्वाद देखील असतो की तू जे काही सेवा करत आहे ती माझ्यापर्यंत पोहोचत आहे आणि तुझी सेवा मी स्वीकारत आहे आणि तुला तुझ्या सेवेचे फळ सुद्धा मिळणार आहे. बघा, आपली कुठली सेवा वाया जात नाही. छोटी असो किंवा मोठी असो, आपल्याला प्रत्येक सेवेचं फळ मिळत असतं. फक्त योग्य वेळ आल्यावर आपल्याला फळ मिळत असतं. आणि आपण एवढे मोठे नाही की आपली कोणती वेळ योग्य आहे आणि कोणती अयोग्य आहे हे आपण जाणत नाही. पण स्वामींना तर सगळंच माहीत आहे. स्वामी सगळं जाणतात, कारण ते ब्रह्मांड नायक आहेत. आपली कोणती वेळ योग्य आहे आणि योग्य वेळी आपल्याला योग्य ती गोष्ट स्वामी बरोबर देत असतात. म्हणून लक्षात घ्या, स्वामीवर विश्वास हा कायम ठेवा. तुमची जेव्हा योग्य वेळ येते ना, तेव्हा त्या वेळेला स्वामी तुम्हाला ती गोष्ट बरोबर देतात. फक्त लक्षात घ्या, आपल्या स्वामी शक्तीवर विश्वास असला पाहिजे, स्वामीवर आपला प्रचंड विश्वास पाहिजे. त्यानंतर आपण स्वामीची सेवा करत आहात आणि जर आपण एखादी विशिष्ट गोष्टीसाठी स्वामीची सेवा करत आहोत. आता मी तुम्हाला उदाहरण सांगते. एका ताईची सेवा सुरू होती, प्रेग्नेन्सी राहावी म्हणून, तर त्यांना बाळ हवं होतं म्हणून त्या सेवा करत होत्या. एके दिवशी काय झालं, सेवा करत असताना दिव्यामध्ये बाळाचा जो आकार असतो ना, त्याचा आकार दिव्यामध्ये तयार झाला. म्हणजे बघा, त्यांना बाळ हवं होतं म्हणून त्या सेवा करत होत्या.
स्वामींनी त्यांना संकेत पण दिलं की तुझी सेवा माझ्यापर्यंत पोहोचत आहे आणि त्या संकेतावर त्या समजल्या की माझी सेवा जी आहे ती स्वामी स्वीकारत आहे आणि माझ्या सेवेचे फळ सुद्धा लवकरच मिळणार आहे. म्हणजे असे काही संकेत आपल्याला मिळतात ना की त्यावर आपण समजून जायचं की स्वामी आपल्या सोबत आहेत, आपली सेवा स्वीकारत आहेत. आणि असा कोणताही व्यक्ती नाही की तो स्वामीची मनापासून सेवा करतो आणि स्वामींनी त्याला कुठलाही अनुभव दिला नाही किंवा त्याच्या कुठल्याही सेवेला फळ मिळालं नाही, तसेच कोणतीही इच्छा पूर्ण झालेली नाही. असा कुठलाही भक्त नाही जो खरंच स्वामीची मनापासून सेवा करतो, पूर्ण श्रद्धेने करतो आणि ज्याला स्वामीवर प्रचंड विश्वास आहे, त्याचे कर्म चांगले आहेत, स्वामी त्याला शंभर टक्के पदोपदी साथ देत असतात, शंभर टक्के त्याच्या बरोबर असतात. त्याच्या इच्छा, आकांक्षा, अपेक्षा नक्कीच स्वामी जास्त पूर्ण करत असतात. त्यानंतर बघा, जेव्हा आपली द्विधा मनस्थिती असते तेव्हा आपल्याला समजत नाही की मी कोणती गोष्ट करू, ही करू का ती करू, म्हणजे आपण खूप विचार करतो एखाद्या गोष्टीसाठी की मला ही गोष्ट करायची आहे, मी ती करू की नको, असा विचार आपल्या मनामध्ये चालू असतो. आणि त्याच वेळेला एखादी व्यक्ती येऊन आपल्याला त्याच विषयावर बोलते आणि आपल्याला त्या व्यक्तीकडून योग्य ते मार्गदर्शन मिळतं. त्यावेळी आपण समजून जातो की माझ्या मनात हाच प्रश्न सुरू होता. त्या व्यक्तीने येऊन तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन केले तेव्हा स्वामी त्या व्यक्तीच्या रूपात येऊन तुम्हाला मार्गदर्शन करत असतात. तेव्हा समजून जायचं की हे जे काही संकेत आहेत ते स्वामीच आपल्याला देत आहेत, स्वामीच आपल्याला सांगत आहेत की आपण काय करावे आणि काय नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, जेव्हा आपली वाईट मनस्थिती असते, आपल्याला समजत नाही की मी एखादी गोष्ट करावी की नाही, त्यावेळेस तुम्ही नक्कीच स्वामींना कौल लावावा. स्वामींना कौल लावतो तेव्हा आपल्याला योग्य ते उत्तर स्वामी देतातच. बघा, स्वामी हे ब्रह्मांड नायक आहे. आपला वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ हे सगळे जाणतात आणि त्यांना माहीत आहे आपल्यासाठी काय योग्य आहे, आपण एखादी गोष्ट करावी की नाही हे आपल्यापेक्षा जास्त त्यांना माहीत आहे. फक्त तेच आहे की जे आपल्याला योग्य उत्तर देऊ शकतात. ज्या वेळेस तुम्हाला असं वाटतं ना की मी एखादी गोष्ट करू की नको, तेव्हा फक्त तुम्ही स्वामींना कौल लावून बघा. बघा तुम्हाला तुमच्या योग्य प्रश्नाचे उत्तर नक्कीच मिळेल. आणि खरंच मी तुम्हाला सांगते, स्वामी आपल्याला योग्य ते उत्तर देतात. आपल्यासाठी योग्य आहे तेच उत्तर आपल्याला मिळते. एखाद्या गोष्टीची आपल्याला इच्छा असते खूप आणि आपल्याला ती गोष्ट हवी असते
आणि त्या गोष्टीसाठी जर आपण स्वामींना कौल लावला आणि त्याचे उत्तर जर नाही आलं तर तेव्हा समजून जायचं की ती गोष्ट आपल्यासाठी अयोग्य आहे.
फक्त स्वामीच एक आहेत जे तुम्हाला योग्य ते उत्तर देऊ शकतात, कारण ते ब्रह्मांड नायक आहेत. त्यांच्या इतपत आपण कुणीही काही जाणत नाही. ते जे काही आपल्याला उत्तर देतील ना,
फक्त आपण आहे की आपल्याला असं वाटतं स्वामीचं आमच्याकडे लक्ष नाही का, माझी इच्छा पूर्ण होत नाही.
आपल्याला समजतं की स्वामी आपल्याला
पण असं नाही, योग्य वेळ आल्यावर आपल्याला योग्य ती गोष्ट बरोबर मिळते. फक्त त्यासाठी योग्य वेळ येणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी संयम महत्त्वाचा आहे, कारण की आतापर्यंत योग्य वेळ आल्याशिवाय कुणालाही काही मिळालेलं नाही.
का
मग आपण कोण आहोत लक्षात घ्या. म्हणून सांगते, योग्य वेळ आली की स्वामी तुम्हाला त्या गोष्टी बरोबर देतीलच. आणि तुम्ही जर खरंच मनापासून स्वामीची सेवा करत असाल, मनापासून पूर्ण श्रद्धेने, तर खरंच स्वामी तुमच्यासोबत असतात.
शंभर टक्के असतात. फक्त आपला त्यांच्यावर विश्वास पाहिजे. तुम्ही जितका जास्त विश्वास स्वामीवर ठेवाल ना, तेवढा जास्त तुम्हाला स्वामीचे अनुभव येतील.
तेवढे तुम्हाला संकेत सुद्धा मिळतील. फक्त आपल्या सेवेमध्ये विश्वास खूप जास्त महत्त्वाचा आहे, जो तुम्हाला कधीही डगमगू द्यायचा नाही.
तुम्हाला
तुम्हाला स्वामीवर कायम विश्वास ठेवायचा आहे. कुठलीही परिस्थिती असू द्या, कुठलंही संकट असू द्या, कुठलंही दुःख असू द्या,
आणि कुठलीही अडचण असू द्या, स्वामीवरचा विश्वास कधी डगमगू देऊ नका. स्वामी तुमच्या नेहमी पाठीशी आहेत आणि राहतील सुद्धा.
फक्त आपला विश्वास त्यांच्यावर कायम हवा आणि त्यांचं नामस्मरण आपल्याला सतत करत राहायचं आहे.
जर तुमच्याकडून कुठलीही सेवा घडत नसेल तरीसुद्धा तुम्ही स्वामीचे नामस्मरण करत राहा, तरीसुद्धा स्वामी तुमच्या नेहमी सोबत असतात.
तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.